नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी शुद्ध आणि अशुद्ध शब्द यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. बऱ्याच वेळा हे असे प्रश्न आहेत की पॅराग्राफमध्ये किंवा लाईनमध्ये असे हायलाईट करून दिले आहेत बोल्डमध्ये, आणि याबद्दलचा शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध अशुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखा असा प्रश्न येत आहेत. मित्रो, हा एक मॉक टेस्ट घेऊन आलेला आहे तुम्हाला मदत व्हावी म्हणून. जवळपास चाळीस तीस चाळीस प्रश्न आहेत यामध्ये. चला तर सुरुवात करूया. बघा, संस्कृती या शब्दाचा शुद्ध शब्द कोणता असा प्रश्न आहे. आता इथं बरोबर उत्तर असणार आहे संस्कृती. बघा, प्रश्नामध्ये संस्कृतीला जी विलांटी आहे ती तची विलांटी आहे ती ऱ्हस्व आहे, मात्र ओरिजिनलमध्ये म्हणजे शुद्ध शब्दामध्ये संस्कृतीची विलांटी आहे ती दीर्घ असते, हे लक्षात ठेवायचं आहे. स वर अनुस्वार आहे आणि दुसरा स हा क ला जोडलेला आहे आणि क्र क ला रू ऋषीचा जोडलेला असतो. संस्कृती असा हा शब्द बनलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सस्मरण या शब्दाचे शुद्ध रूप कोणते आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे सस सस्मरण. आता इथं बघा, स वर अनुस्वार आहे आणि स म ला जोडलेला आहे आणि र न आणि न हा बाणातला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सस्मरण हे या शब्दाचे शुद्ध रूप आहे सस्मरण, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे, हुकुम या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर उत्तर आहे हुकुम. आता हुकुम ऑप्शन बी मधला बरोबर आहे. प्रश्नामधला जो हुकुम आहे त्याला जो उकार आहे हचा आणि कुचा, त्यामध्ये हचा उकार ऱ्हस्व आहे हचा आणि कचा उकार दीर्घ असतो. मात्र इथं प्रश्नामध्ये दोन्हीही ऱ्हस्व उकार आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. ओरिजिनल म्हणजे बरोबर जो शुद्ध पर्याय आहे त्यामध्ये हचा उकार एक ऱ्हस्व आणि कचा उकार दीर्घ असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विशिष्ट या शब्दाचे शुद्ध रूप कोणते? तर विशिष्ट या शब्दाचे शुद्ध रूप आहे विशिष्ट. आता इथं ऑप्शन बी निवडलेला आहे कारण वला ऱ्हस्व विलांटी, शला ही ऱ्हस्व विलांटी आणि षटकोनाचा श आहे तो ट ला जोडलेला आहे. मात्र प्रश्नामध्ये काय केलेलं आहे, श आहे ते ठ ला जोडलेलं आहे. बघा, तुम्ही प्रश्नाकडे लक्ष दिलात तर तुमच्या लक्षात येईल, जो ऑप्शन ब आहे त्यामध्ये ट आहे, मात्र काय झालेलं आहे इथं शुद्ध रूप म्हणजे प्रश्नामध्ये आहे तिथं ठ वापरण्यात आलेला आहे. इतर सगळे जे तीन ऑप्शन आहेत त्यामध्ये वेगवेगळे तुम्ही पाहू शकताय पर्याय आहेत, मात्र ऑप्शन बी हे करेक्ट आहे विशिष्ट. पुढचा प्रश्न आहे, विक्षिप्त या अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे विक्षिप्त. आता इथं काय केलं आहे, वला ऱ्हस्व विलांटे आणि क्ष आहे क्षत्रियवाला, त्याला देखील ऱ्हस्वच विलांटी आहे, मात्र प्रश्नामध्ये दीर्घ विलांटी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तो प्रश्न चुकलेला आहे. आणि प आहे तो अर्धा आहे, तला जोडलेला आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे, शारीरिक या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता आहे तो ओळखा.
बरोबर आहे प्रश्न आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी शारीरिक. आता प्रश्नामधल्या शारीरिकमध्ये शाला एक काना आहे, शला बरोबर आहे, उत्तरामधल्या शलाही काना आहे. मात्र प्रश्नामधल्या रला ऱ्हस्व विलांटी आहे, मात्र प्रत्यक्षात दीर्घ विलांटी द्यायची असते. रला दीर्घ विलांटी पहिल्या रला आणि दुसऱ्या रला इथं प्रश्नामध्ये दीर्घ विलांटी आहे तिथं ऱ्हस्व विलांटी द्यायची असते. आणि क शारीरिक असा हा काय आहे उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे संधी या चुकीच्या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे संधी, ऑप्शन बी. आता इथं ध जे आहे धनुष्यातला ध, त्याला ऱ्हस्व विलांटी देण्यात आलेली आहे प्रश्नामध्ये, मात्र बरोबर उत्तरमध्ये काय केलं आहे दीर्घ विलांटी असणार आहे. स वर अनुस्वार आणि धरा दीर्घ विलांटी, दुसरी विलांटी आपण म्हणतो. पुढचा प्रश्न आहे साधेय साधेय साधय या शब्दाचे योग्य रूप शुद्ध रूप कोणते? बघा बरोबर उत्तर आहे साध्य, म्हणजे सहा सा स ला काना द्यायचा आहे आणि ध अर्ध काढून य ला जोडायचं आहे. साध्य म्हणजे साध्य करणे वगैरे म्हणतो बघा, लक्ष प्राप्त करण्याचा साध्य करणे हा असा असतो. पुढं बघा ह्या श प्रश्न तुमच्या लक्षात आला हे असं मला वाटतंय. हे तुम्ही अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द हे लिहून घेतला तर तुम्हाला खूप बरं होईल. पुढचा प्रश्न आहे शीर्षासन या अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे शीर्षासन. आता बघा शला दुसरी विलांटी असते, षटकोनातला श असतो नंतरनं, त्यानंतर एक काना देऊन त्याच्यावर रफार द्यायचा असतो आणि सन. मात्र ऑप्शन प्रश्नामध्ये काय केलं आहे, शला ऱ्हस्व विलांटी दिलेली आहे, पहिली विलांटी दिलेली आहे, तिथं दीर्घ विलांटी वापरायची असते, हे लक्षात ठेवायचं आहे. सामुदायिक या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता म्हटलेला आहे आणि तो बरोबर उत्तर असणार आहे सामुदायिक. आता बघा यला काय केलेलं आहे, पहिली विलांटी दिलेली आहे सामुदायिकमध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. सा त्यानंतर मला देखील ऱ्हस्व उकार आहे, द दला काना आहे, यला ऱ्हस्व विलांटी आहे आणि क. तेच प्रश्नामध्ये काय केलं आहे, मला दीर्घ विला उकार आहे आणि विलांटी आहे ती देखील दीर्घ आहे. मग शुद्ध पर्याय आहे सामुदायिक ऑप्शन अ. पुढचा प्रश्न आहे आहाकार या अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे आहाकार. इथं जो विसर्ग आहे तो वापरायचा नाही, विसर्ग जे प्रश्नामध्ये दिलेला आहे ते इथं काय करायचं नाही, ऑप्शन ए मध्ये बघा वापरलेलं नाही आणि इतर सगळे मग शब्द बरोबर आहे. आहा म्हणजे ह ला एकदा काना, पुन्हा ह, त्याला काना, क ला काना आणि र, असा वापरण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द शुद्ध आहे? आणि बरोबर उत्तर आहे संशय हा शब्द इथं काय आहे? शुद्ध आहे. बघा, संशय हा शब्द शुद्ध आहे, ऑप्शन डी. आता इथं बघा काय काय गेलेलं आहे. पहिला संशय घेतलेला आहे, मात्र त्यानंतर संस्मरण दिलेलं आहे ऑप्शन बी. ऑप्शन सीमध्ये शारीरिक आणि ऑप्शन डीमध्ये संशय. आता शारीरिकमध्ये रची दुसरी विलांटी असते पहिल्या रची आणि दुसऱ्या रची पहिली विलांटी असते, हे लक्षात ठेवायचं आहे. शारीरिक हा शब्द काय आहे? अपवाद आहे. पुढचा प्रश्न आता बघूयात. हती, हती या शब्दाचे शुद्ध रूप कोणते म्हटलेलं आहे? बरोबर उत्तर असणार आहे हत्ती. बघा, ह त ला त जोडायचा आहे आणि दीर्घ विलांटी द्यायची आहे. हत्ती असा हा शब्द असतो, शुद्ध रूप लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंह या शब्दाचे योग्य रूप कोणते? योग्य शुद्ध शुद्ध रूप काय आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे सिंह किंवा सिंह आपण जरी म्हटलो तरी तो अनुस्वार म्हणून येतो आणि ह असतं, सची विलांटी आहे ती ऱ्हस्व द्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे, शरदचंद्र या अशुद्ध शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे शरदचंद्र. बघा, आता द जो आहे तो दोच द काय होतं, चला जोडत असताना त्याचा दचा च बनतो. बघा, श र च ला च जोडायचा, त्याच्यावर अनुस्वार द्यायचा आणि दचं काय करायचं आहे, पाय मोडायचा आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला र जोडायचा आहे. शरदचंद्र असा हा शब्द तयार झालेला आहे. शुद्ध शब्द शरदचंद्र ऑप्शन बी. च च ला जोडायचा आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संशय या शब्दाचे शुद्ध रूप कोणते आहे? तर बरोबर ऑप्शन असणार आहे ऑप्शन ए संशय किंवा स वर काय केलेलं आहे, अनुस्वार दिलेला आहे. ते प्रश्नामध्ये षटकोनाचा श आहे, मात्र शहामृगाचा श वापरायचा आहे शुद्ध शब्दामध्ये आणि य हा बरोबर उत्तर ऑप्शन ए. पुढचा प्रश्न आहे, विहीर या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए विहीर. बघा, इथं ह ला दीर्घ विलांटी आहे, मात्र प्रश्नामध्ये ह ला ऱ्हस्व विलांटी देण्यात आलेली आहे. व ला पण ऱ्हस्व, ह ला दीर्घ, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, महात्म महात्म्य या अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे महात्म्य. आता बघा, इथं म ला पण काना आहे, ह ला पण काना आहे, त म ला जोडले आणि म य ला जोडले, त म ला म य ला, हे लक्षात ठेवायचं आहे महात्म्य आणि ऑप्शन बी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्राह्मण ब्राह्मण या शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि ऑप्शन बी बरोबर आहे ब्राह्मण. बघा, बला काय करायचं आहे? रफार जोडायचा आहे, पुन्हा काना एक द्यायचा आहे, म ह ला जोडायचा आहे आणि बाण न वाला न आहे. ब्राह्मण असा शब्द शुद्ध रूप आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे, प्रीती या शब्दाचे शुद्ध पर्याय कोणता? बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन ए प्रीती. आता प ला काय करायचं आहे? दीर्घ विलांटी द्यायची आहे, रफार जोडायचा आहे, त ला देखील दीर्घ विलांटी, प्रीती असा बरोबर शुद्ध पर्याय असणार आहे ऑप्शन ए. पुढचा प्रश्न आहे, मनस्थिती या शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मनःस्थिती. आता इथं न ला विसर्ग जोडलेला आहे आणि स थ ला जोडून त्याला ऱ्हस्व विलांटी आहे थला आणि तला दीर्घ विलांटी आहे, मनस्थिती असा हा प्रश्न उत्तर ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्नामधलं मनस्थिती चुकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बुभुक्षित या शुद्ध शब्दाचा या अशुद्ध शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता आहे? बुभुक्षितचा अशुद्ध शब्दाचा शुद्ध पर्याय शोधायचा आहे आणि बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन सी बुभुक्षित. आता म प्रश्नामध्ये बघा ऱ्हस्व उकार दिले ब ला, दुसऱ्यांदा भ ऐवजी ब वापरले पुन्हा आणि त्याला पण ऱ्हस्व विलांटी दिले, मात्र ऱ्हस्व उकार दिलेला आहे, मात्र जे शुद्ध शब्द आहे त्यामध्ये काय केलं आहे, ब ला ऱ्हस्व उकार भ केलेला आहे, ब ऐवजी भ वापरायचा आहे आणि त्याला दीर्घ विलांटी देण्यात आलेलं आहे आणि क्षितला ऱ्हस्व विलांटी क्षला आणि त हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रायश्चित या शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रायश्चित. आता बघा इथं त ला त जोडायचं आहे हे लक्षात ठेवा. प्रायश्चितमध्ये श ला च श ला जोडायचं आणि त ला त जोडायचं आहे. शेवटी प्रश्नामध्ये मात्र काय केलेलं आहे, नुसतं च क्ष ला जोडलंय, त्याला दीर्घ विलांटी दिल्या, मात्र त निव्वळ वापरलेला आहे, फक्त त वापरलेला आहे. मात्र जे करेक्ट ऑप्शन आहे त्यामध्ये काय केलंय, क्षला च जोडलेला आहेच आणि त ला त जोडलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नीती या शब्दाचा या अशुद्ध शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता, शुद्ध ऑप्शन कोणता? आणि बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन ए. इथं काहीतरी फॉल्ट आहे, ऑप्शन सी बरोबर असणार आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन सी, न ला दुसरी विलांटी, त ला दुसरी विलांटी, हे काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. ह्या शब्दाचं जरा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कुठलं बरोबर येईल. मला तर वाटतंय ऑप्शन सी, तुम्हाला कोणता वाटतंय, कारण प्रश्नामध्ये नीती हा शब्द दिलेलाच आहे, त्यामुळे जरा तुम्ही कमेंट करा, सांगा ऑप्शन सी काय ऑप्शन ए, नीती हा बरोबर आहे, हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दीपक या शब्दाचे शुद्ध रूप कोणते आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी दीपक. बघा द ला ऱ्हस्व विलांटी नसून र द ला दीर्घ विलांटी आहे, द ला ऱ्हस्व विलांटी नसून द ला दीर्घ विलांटी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे दीपकमध्ये. दीपावलीमध्ये मात्र काय असतं, दिवाळीमध्ये बहुतेक दुसरी विलांटी असते आणि दीपावलीमध्ये पहिली विलांटी असते. कमेंट करा मला नेमकं. आता पुढचा प्रश्न पाहूया. जजर या श अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे जर्जर. बघा, ज ज आणि ज वर रफार द्यायचा आहे आणि काय करायचं आहे र, ज ज ज वर रफार आणि र. पुढचा प्रश्न आहे जिज्ञासू जिज्ञासू या शब्दाचा शुद्ध शब्द कोणता? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए जिज्ञासू. आता इथं जला ऱ्हस्व विलांटी पाहिजे होती, मात्र प्र प्रश्नामध्ये काय केलं आहे, जला दीर्घ विलांटी वापरलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जला ऱ्हस्व विलांटी पाहिजे आणि ज्ञा आणि सु हे लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. ज्योतिषी या शब्दाचा योग्य पर्याय कोणता? तर पर्याय बरोबर कुठला असणार आहे? ऑप्शन बी ज्योतिषी. आता बघा, ज य ला जोडलंय, एक काना आहे, एक मात्रा आहे, त ला ऱ्हस्व विलांटी आहे आणि श षटकोनाचा आहे, शहामुर्गाचा नाही आणि त्याला दुसरी विलांटी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे कनिष्ठ या अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे कनिष्ठ. बघा ऑप्शन बी हे बरोबर असणार आहे, कनिष्ठ. ट ऐवजी ठ वापरायचा आहे, न ला र ऱ्हस्व विलांटी आणि षटकोनाचा श ठ ला जोडायचा आहे. पुढचा प्रश्न आहे कृत्रिम या शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे कृत्रिम. बघा कृत्रिममध्ये त्रला दुसरी विलांटी दिलेत प्रश्नामध्ये, मात्र बरोबर ऑप्शनमध्ये काय आहे, पहिली विलांटी द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. क्रला ऋषीचा ऋ जोडायचा आहे, कला कृ आणि तला र जोडायचं म्हणजे त्रि, त्र तयार झालं आणि त्याला ऱ्हस्व विलांटी आणि म हा शब्द असे तयार झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे कवडी चुंबक या शब्दाचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर उत्तर आहे कवडी चुंबक. आता बघा ड ला दीर्घ विलांटी, च वर एक अनुस्वार, त्याला ऱ्हस्व उकार आणि ब क कवडी चुंबक असा आहे. ड ला दीर्घ विलांटी हे लक्षात ठेवा, विसरू नका. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आशीर्वाद या शुद्ध अशुद्ध शब्दाचे शुद्ध रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आशीर्वाद. आता हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे स्पर्धा परीक्षेला. श ला ही नेहमी इथं आशीर्वादमध्ये दीर्घ विलांटी असते हे लक्षात ठेवायचं आहे आणि व ला एक काना देऊन त्याच्यावर रफार हे लक्षात ठेवा. बरेच जण काय करतात, श ला पहिली विलांटी, श वर रफार, आशीर्वाद अशी अशीर अर्शीवाद असं होतं ते, मात्र इथं काय आहे आशीर्वाद असं लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन बी बरोबर उत्तर असणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. इतिहास हा शब्द हा शब्द अशुद्ध आहे, त्याचा शुद्ध पर्याय कोणता? आणि बरोबर ऑप्शन असणार आहे ऑप्शन ए इतिहास. तला ऱ्हस्व विलांटी, ह ला एक काना आणि स, इतिहास लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, अनिल या शब्दाचा शुद्ध रूप कोणते आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे न ला र ऱ्हस्व विलांटी, अ न ला ऱ्हस्व विलांटी आणि ल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शुद्ध कोणता शब्द शुद्ध आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे अधीर. बघा, अधीन, अधीर, ध. आता इथं धला ऱ्हस्व विलांटी दिले, मात्र जो शुद्ध शब्द आहे त्यामध्ये धला काय असतं, दीर्घ विलांटी असते आणि अधन असं हे ऑप्शन सी काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न इथं संपलेले आहेत. जवळपास तीस एक प्रश्न यामध्ये मी दिले होते. यापैकी बऱ्यापैकी जे शब्द आहेत हे आपल्याला कुठे येऊ शकतात. एक वन लाईनर देणार, त्यामधला एखादा शब्द हायलाईट करतील, बोल्ड करतील आणि या शब्दाचा शुद्ध शब्द ओळखा. हा शब्द शुद्ध आहे याचा म्हणजे ऑप्शनमध्ये काय करतील, वेगवेगळे शब्द वापरतील आणि याबद्दलचा इथं शब्द वापरा असं म्हणतील. तुम्हाला हे प्रॅक्टिसला खूप उपयोगी आहे. हे एम सी क्यू एकदा डोके डोळ्याखालून घालून जावा परीक्षेला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप साऱ्या धन्यवाद, सॉरी खूप सारं धन्यवाद. आणि शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील बरेच. पुढच्या पण परीक्षेची तयारी करायची आहे आपण. जरी ह्यावेळी नाही झालं तरी पुढच्या वर्षी आहेच ना. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.